हलका आहे.
बघ, चेपाला ये.
गिळलंय होय, काय तर गिळलं.
मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे.
ते फक्त म्हटलं सोडा, काय तर गिळून बसलंय
आणि आम्ही पोचलो आहे मांजरी येथे आणि दत्त फर्निचर गोडवान आहे. या गोडवानमध्ये साप आलेला आहे आणि कोणत्या जातीचा साप मिळतो बघू.
काय तर. वर होतो पहिला.
भरपूरच सामान आहे आणि हा सामान काढून बघू कोणत्या जातीचा साप आहे. त्या आतमध्ये गेलाय म्हणत आहेत
हां,
आणि इथं बघू आता कोणत्या जातीचा साप मिळतोय तो.
हे जरा जरा काढायला पाहिजे आता एक एक त्या कोपऱ्यात म्हटलं कसं जाणार तिथं?
भरपूरच सामान आहे आणि या इथला सर्व सामान काढून साप मिळतो काय बघू. बघू शकताय इथं दिलीप मालक देखील आहेत आणि त्यांची सर्व टीम देखील आहे आणि आम्हासनी इथला सामान काढण्याचा सहकार करतील.
लय लांब आहेत घ्यावर होते ते.
छोटे मालक देखील आहेत.
धूळ होय. हा हा हा.
होय, काय पडले खाल्लंय होय. तो तर लांब तरी तो कत्तला त्याला तो काय गाडीवर लागला तो.
मित्रांनो, भरपूर सामान आहे आणि येथील त्यांची टीम आम्हासनी सहकार्य करत आहे की येथील सर्व सामान काढून देत आहे.
हा,
त्यांचं देखील एक मनापूर्वक आभार.
या तुम्ही इकडे या.
आणि आमचे मित्र दीपक मालक देखील आलेला आहे, तिथं बघू शकताय तुम्ही.
नागून ना आलं नाही तो कुठे गेल्या बाहेर. नमस्कार.
नमस्कार. आमचे एकदम खास जवळचे मित्र आहेत आणि आता त्यांच्या गोडवांमध्ये साप आलेला आहे आणि त्यांचं सर्वात मोठं दत्त फर्निचर ह्या नावाने सर्व इथे बघू शकता मित्रांनो, साप दिसलेला आहे. भरपूरच मोठा असा हा साप आहे, नाग साप आहे. आणि आता आमचे सर्पमित्र त्याला व्यवस्थितरित्या काढतील बघू, जाण्याचा प्रयत्न करत आहे.
कोणी जातोय तिकडं?
आमचे सर्पमित्र आता त्याला व्यवस्थितरित्या पकडलेला आहेत.
मी हे करू काय रे, काय काय फळ्या सळी नको, काय नको घ्या. हे जरा कोण हे फळी काढतो ते धरला, हे वडा हे जरा
फळी घ्या, फळी काढे. हा.
हे काढा, हे फळी काढा.
नागसाप म्हटल्यावर भरपूरच विषारी साप आहे हा.
काय घाबरू नका, ते धरलाय, ते पण धरलाय.
ते पण तोंड मारा मला.
तुम्ही फळी काढा हो हे.
घ्या, एक एक तरी आंघोळ टाकतील साप सोडवाय असेल तर.
आणि आम्ही व्यवस्थितरित्या त्याला काढून व्यवस्थितरित्या बाहेर घेऊ. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये.
हे जरा.
मित्रांनो, बघू शकताय नागसाप आहे, त्याची फन बघू शकताय तुम्ही.
डबा घ्यायला होता ना.
आणि आता आमचे सर्पमित्र त्याला व्यवस्थितरित्या बाहेर घेतील. बघू शकताय तुम्ही थोड्याच वेळानंतर ना. भरपूरच मोठा असा हा नागसाप आहे, भरपूर मोठी साईज आहे हे जे बघू शकताय तुम्ही. आणि काहीतरी खाल्लेला देखील आहे हा साप.
काढ.
बघू शकताय भरपूर मोठा साईज आहे हा नागसापाचा. साधारण 4.5 ते 5 फूट हा नागसाप आहे. बघू शकताय तुम्ही, हा साप भरपूरच मोठा आहे आणि काहीतरी खाल्लेला देखील आहे हा साप इथला. आमचे सर्पमित्र आता त्याला व्यवस्थितरित्या पकडतील. नागसाप म्हटल्यावर भरपूरच विषारी साप असतो हा, आणि जेणेकरून चावल्यानंतर हा साप जवळ जवळ हॉस्पिटल सरकार दवाखान्यात पेशंटला नेण्याचे करावे. बघू शकताय भारतीय नाग आणि इंग्लिशमध्ये याला इंडियन स्पॅक्टिकल कोबरा या नावाने ओळखला जाणारा हा नागसाप काय तर त्याचा भक्ष खाऊन तो निवांत तिथं बसलेला होता आणि येथील त्या माणसांना दिसला. त्या कारणाने आमचे मित्र दीपक दादा दत्त फर्निचरचे मालक त्यांनी आम्हासनी कॉल करून इथं बोलवून घेतलं आणि हा साप वाचवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे.
हा.
त्यांचं देखील आम्ही आभार मानतो. आणि त्यांच्याकडं सर्व प्रकारचे साहित्य उपलब्ध आहेत. बेड म्हणा, खुर्ची या इत्यादी सर्व प्रकारचे त्यांचे दत्त फर्निचर ब्रँच देखील आहे. चिकोडीला एक ब्रँच आहे, अंकलीत एक आणि मांजरीला एक. इथं सर्व प्रकारचे सामान उपलब्ध आहेत. एकदा मिळून जरूर सगळेजण भेट द्यावं. आणि बघू शकताय भरपूरच मोठा असा हा नागसाप आहे. आणि येथील माणसं म्हणत होती की काहीतरी खाऊन बसलेला आहे. बघू शकताय तुम्ही, त्यांनी म्हणत होते की मांजर होतं आणि जेणेकरून हा साप मांजरच खाल्लेला आहे. मांजराची पिल्ली होती आतमध्ये आणि मांजराची पिल्ली खाऊन हा साप इथं बसलेला होता.
हा.
आणि बघू शकताय भरपूरच मोठी अशी हे साईज आहे नागसापाची. त्याची फन बघू शकताय तुम्ही किती मोठी आहे. बघू शकताय. आणि आमचे सर्पमित्र त्याला आता व्यवस्थितरित्या हँडल करत आहेत. आणि आम्ही थोड्याच वेळानंतर या सापाला व्यवस्थितरित्या पॅक करून त्याच्या सुरक्षित जागेला आम्ही सोडू. आणि ह्याच प्रकारे आमची नवीन नवीन तुम्हासनी व्हिडिओ बघायला मिळतील, त्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नकोसा. आणि ह्याच प्रकारे आमची टीम हे साप पकडण्याचं काम करत आहे. साप वाचवा, पर्यावरण वाचवा. बघू शकताय या डब्यामध्ये आता आमचे सर्पमित्र पॅक करतील. मित्रांनो बघू शकताय भरपूरच मोठा असा हा नागसाप आहे. आणि बघू शकताय तुम्ही मित्रांनो काय तर खाल्लेलं आहे. बघू शकता तुम्ही मांजराचा पिल्लू खाल्लेला आहे हा नागसाप, भरपूरच मोठा असा हा. आणि आमच्या सर्पमित्र घालत आहेत, परंतु त्यांना इथं जाण्यास आतमध्ये दमवत आहे.
हलतंय. झेपाला घे.
बघू शकताय नागसापाची त्वचा आणि जेणेकरून त्याचा भक्ष्य खाल्लेला आहे, तो मांजराचा पिल्लू खाल्लेला आहे. आणि डब्यात गेलेला नाही हा साप. साईज जरा जाड झाल्या कारणाने हा डब्यामध्ये गेलेला नाही. आणि आता आम्ही व्यवस्थितरित्या याला पोत्यामध्ये घालून त्याला त्याच्या सुरक्षित जागेला सोडू.
मित्रांनो, बघू शकता आम्ही हा व्यवस्थित रीती साप पकडलेला आहो. अनेकदम दत्त फर्निचर मालकांचे आभार व्यक्त करत आहे. हा साप त्यांनी आम्हासनी बोलवून साप वाचवण्याचा प्रयत्न आम्ही केलो आणि साप पकडलेला आहो आणि थोड्याच वेळानंतर याला आम्ही सुरक्षित जागेला सोडू. धन्यवाद.